कळंबा बोडखे गावातील जलजीवन योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे, सद्यस्थितीत पाणी टंचाईचे चटके. निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी व शुद्ध पाण्यासाठी महिलांचा एल्गार मोर्चा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तालुक्यातील कळंबा बोडखे या गावातील जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून पाईपलाईन पाहिजे त्या प्रमाणात खोलीवर टाकली गेली नाही व सद्यस्थितीतील गावाला या योजनेमधून पाणीपुरवठा सुद्धा अद्याप सुरू झाला नाही. परंतु या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्यात यावी व संबंधित ठेकेदार यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. शासन निर्णय दोन हजार एकोणीस प्रमाणे प्रधानमंत्री हर घर शुद्ध जल याप्रमाणेच जल मिळायलाच हवे व प्रत्येक घरी नळ कनेक्शन पण द्यायला हवे. हे कनेक्शन कागदावर पूर्ण केले गेले, परंतु अनेक घरांना नळ जोडणी मिळाली नाही. पण या अगोदर पाणी पुरवठ्याच्या तीन योजना शासनाच्या माध्यमातून राबविण्यात आल्या, परंतु एकाही योजनेतून गावातील जनतेला पाणी मिळाले नाही. त्यामुळे तक्रारकर्त्या बचत गटाच्या महिलांना आता व भविष्यात पाणी व शुद्ध पाणीपुरवठा मिळेल किंवा नाही याची चिंता भेडसावत आहे. म्हणूनच आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
मी महिला बचत गटाची म्हणजे अध्यक्ष म्हणून निवडल्या गेलेली आहे. त्याच्यामार्फत मी इथं आलेली आहे आणि आमच्या गावाचा प्रश्न म्हणजे मेन पॉईंट म्हणजे पाण्याचा आहे. जल जल जीवन मिशन योजना या अंतर्गत आमच्या म्हणजे शासनाचा जो आम्हाला भेटलेला आहे नि नळ योजना समजा, पण त्याच्या नियमानुसार आम्हाला तो मिळाले मिळाला पाहिजे समजा. यासाठी आम्ही पाणी पुरवठा विभाग शिवसरांकडे आम्ही इथं आलेलो आहोत. तरी आमची मागणी पूर्ण करावी ही आमची इच्छा आहे. ज्यापासून ग्रामपंचायत स्थापना झालेली आहे तरी त्यापासून आमची तीन नळ योजना अशी म्हणजे फेल झालेली आहे. तरी पण आम ही चौथी जी योजना आहे जल जल जीवन मिशन योजना आणि घर हर घर पाणी ही योजना राबवल्या गेलेली आहे. तरी पण या पाणी या जलजीवन मिशन योजनेमार्फत आम्हाला हर घर पाणी मिळायला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
ते नीता प्रदीप चव्हाण, मी पण कळंबा बोडकेचीच राहिली आहे आहे तर आम्ही या समस्या घेऊन आलो आहे. आधी तीन वेळा आमच्या गावात ही योजना येऊन गेल्या, पण पाण्याची समस्या हा आणखीनही तीच आहे. म्हणजे जी सत्तर वर्षाआधी जी समस्या माझ्या गावात होती तीच आता आहे. त्यानंतर आम्ही ही समस्या सहन करणार नाही. फक्त घेईन तर पाणीच घेईन.